श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा, ध्यातो तुझी राजसयोग मुद्रा. नेत्री न ये रे तुझ वीण निद्रा, कै भेट जीवा मजला सुभद्रा. जय जय रघुवीर समर्थ.
नमस्कार, मी माधवी महाजन. भारतीय संस्कृतीमध्ये श्रावण म्हणजे पवित्र काळ समजला जातो. हा जो काळ आहे या काळामध्ये आत्मशुद्धीसाठी व्रत, उपास, अनेक नियमांचं पालन केलं जातं. घराघरांमध्ये पोथीपाठ, भजन, आरत्या, अभिषेक अशी प्रसन्न स्पंदनं उमटायला लागतात. साधकांसाठी साधनेची बीज रुजण्यासाठी अशा या उत्तम काळात घराघरात भक्तिभाव जागृत होतो. भक्तीचं प्रसन्न झरणच जणू व्हायला लागतं असं म्हणायला काही हरकत नाही. कारण जर ईश्वराशी जवळीक साधायची असेल तर आपल्याला दोन मार्ग आहेत. एक आहे उपासना आणि दुसरी आहे भक्ती. भक्ती आणि उपासना हे दोन शब्द सारख्याच अर्थाने एकत्र वापरले जातात असं आपल्याला वाटतं, पण तरी यामध्ये एक सूक्ष्म पण महत्त्वाचा फरक आहे. उपासनेचा अर्थ बघताना आपण बघितलं की ईश्वराच्या समीप जाण्यासाठी केली जाणारी साधना म्हणजे उपासना. भगवंताच्या समीप जाण्यासाठी मनापासून जो प्रपंच पकडून ठेवलाय त्याची आसक्ती सोडता आली पाहिजे. म्हणजे बघा, पोहताना किनारा पकडून ठेवला तर पोहता येणार नाही. म्हणजे उत्तम पोहण्यासाठी धरून ठेवलेला जो किनारा आहे तो सोडावाच लागतो. भक्ती मार्गात देखील भगवंताशी अनुसंधान साधताना त्याच्यामध्ये पूर्णपणे एकरूप होणं महत्त्वाचं आहे.
जसं मिठाच्या भावलीचं उदाहरण बघा. भक्ती कशी असावी यासाठी हे उदाहरण दिलं जातं. या ठिकाणी समुद्र म्हणजे ब्रह्म आणि जीव म्हणजे मिठाची भावली. ही भावली समुद्राची खोली मोजायला गेली आणि समुद्राशी एकरूप होऊन गेली. हे एक रूपक आहे. या ठिकाणी भावलीचं विरून जाणं म्हणजे द्वैत संपणं हे सूचित केलंय. पण हे कधी घडतं? तर भगवंत आहे यावर माझा दृढ विश्वास असेल तेव्हा. बरेचदा काय होतं की आपल्या घरात अनेक वस्तू पडलेल्या असतात, पण त्याकडे आपलं फारसं लक्ष जात नाही. वास्तविक ती वस्तू आपल्या घरात आपल्या समोर असते, पण ती आपल्यासाठी असून नसल्यासारखी असते. तसंच काहीसं देवाचं झालंय. आपल्यासाठी तो नसल्यासारखा आहे. कारण काय माहिती आहे? कारण त्याच्यापेक्षा माझ्यातला मी जास्त प्रभावी ठरलेला असतो. सर्व काही माझ्यामुळे घडतंय हाच भाव जास्त प्रबळ झालेला असतो. आणि त्यामुळे नरदेह प्राप्तीनंतर ईश्वर स्वरूप जाणून घेऊन त्यामध्ये एकरूप होणं हे जे जीवाचं अंतिम ध्येय आहे त्याचाच त्याला विसर पडतो. हे ध्येय गाठण्यासाठी कर्मयोग, भक्तियोग, राजयोग आणि ज्ञानयोग असे चार मार्ग सांगितले गेले आहेत. या माध्यमातनं जीव ईश्वराशी जोडला जातो. हे जोडलं जाण्यासाठी श्रीमद दासबोध ग्रंथात समर्थ काय सांगतात? भक्तीचे नियोगे देव निश्चये पावती मानव, ऐसे आहे अभिप्राव ये ग्रंथी श्रीराम. भक्तीच्या मार्गाने जाणाऱ्याला ईश्वराचं दर्शन हमखास घडतं असा या ग्रंथाचा स्पष्ट अभिप्राय आहे. आता भक्ती म्हणजे काय? भक्ती म्हणजे सक्ती नाही बरं का, तर मनापासून व्यक्त होण्याची ही प्रक्रिया आहे. अंतःकरणापासून केलेली प्रत्येक सकारात्मक गोष्ट म्हणजे भक्ती. भक्ती म्हणजे ईश्वरावर नितांत प्रेम, अतूट श्रद्धा आणि समर्पण. यामध्ये मनाचा भाव महत्वाचा असतो. जीव ईश्वराशी जोडला जातो. जीवशिवाचं एक अतूट असं नातं जुळलेलं असतं. किंबहुना हे नातं वेगवेगळ्या भावातून जोडलं जातं बरं का.
म्हणजे जसं दास्यभाव, यामध्ये काय, मी अजन्म तुझा सेवक होऊन राहीन किंवा मी तुझा सेवकच आहे, हा भाव याच्यामध्ये असतो. मी तुझा दास आहे आणि मला हेच नातं तुझ्याशी जोडायचं आहे. दुसरा भाव आहे वात्सल्य भाव. याच्यामध्ये आई आणि लेकराचं नातं आहे. तू माझी आई आहेस आणि मी तुझं लेकरू आहे, हा भाव यामध्ये प्रधान असतो. अजून एक आहे सख्य भाव. भगवंताशी मला सख्य भाव जोडता आलं पाहिजे, मित्रत्वाचं नातं मला जोडता आलं पाहिजे. म्हणजे तू माझा मित्र आहेस, सखा आहेस, तुझ्याशिवाय मला दुसरं कोणी नाही, हा यामध्येही सख्य भाव आपल्याला पाहायला मिळतो. आणि माधुर्य भाव हा एक भाव याच्यामध्ये, तू प्रियतम आहेस हा मधुर भाव याच्यामध्ये आहे. म्हणजे मधुरा भक्ती आठवा, गुलाबराव महाराजांचं उदाहरण याच्यामध्ये आपल्याला सांगितलं जातं. या देवाचं आणि भक्ताचं या वेगवेगळ्या भावातून नातं जोडलेलं असतं. यामध्ये मी फक्त नामस्मरण करतो कारण माझं माझ्या ईश्वरावर प्रेम आहे, यातून काही मिळावं असं त्याला कधीच वाटत नाही. ही झाली खरी शुद्ध भक्ती. भक्ती जीवनाची अचूक दिशा आहे. यामध्ये खरा स्व सापडतो आणि यासाठी भक्तीमध्ये ध्यानापेक्षा ध्यास महत्त्वाचा असतो. रामकथेमध्ये शबरीची कथा येते. शबरी म्हटलं की तिची उष्टी बोरं आपल्याला आठवतात, पण सद्गुरूंवर दृढ विश्वास असणारी शबरी मात्र आपल्याला काही आठवत नाही. सद्गुरूंच्या शब्दावर विश्वास ठेवून एक नाही दोन नाही तर जख्ख म्हातारी होईपर्यंत सातत्याने शबरीनी श्रीरामांची वाट बघितली आहे. कंटाळा नाही, चिडचिड नाही, सद्गुरूंनी मला हे असं काय सांगितलं म्हणून त्यांच्यावर राग काढणं नाही. ती अत्यंत शांत चित्ताने आपली कर्म करत राहते. जीवाशिवाची भेट घडवून आणणारे जे सद्गुरू, त्यांनी सांगितलंय म्हणजे श्रीराम येणार आणि माझा उद्धार करणार, हा तिचा दृढ विश्वास आहे. शबरीचा ध्यास, तिची गुरुनिष्ठा या गोष्टी भक्तिमार्गावर अत्यंत महत्त्वाच्या आहेत. तिच्यातला प्रेमभाव, सेवाभाव यामधून तिची उत्कट भक्ती आपल्या प्रत्ययाला येते. भक्ती म्हणजे प्रेम, समर्पण आणि श्रद्धा. जिथं काहीही मागितलं जात नाही, फक्त दिलं जातं, हे शबरीच्या चरित्रामध्ये आपल्याला बघायला मिळतं. भक्ती म्हणजे करार नसून निरपेक्ष प्रेमभाव आहे, हे लक्षात घ्या.
देव आणि भक्त यांच्यातली एकरूपता भक्तीमध्ये महत्त्वाची आहे. म्हणजे दोघातलं अंतर नाहीसं होणं महत्त्वाचं. एक उदाहरण बघूया. आपण जेव्हा देवाचं दर्शन घ्यायला जातो तेव्हा खूप मोठी रांग असते. आपला नंबर एकदम शेवटी असतो. परिस्थिती अशी असते की गाभाऱ्यातला देव आणि रांगेत दूर उभे असलेले आपण यामध्ये खूप अंतर असतं. कधी एकदा गाभाऱ्यापर्यंत पोचतो आणि देवाचं दर्शन घेतो असं आपल्याला होतं. देवदर्शन हे आपलं साध्य असतं. आपण जसजसे पुढे जातो तसतसे हे अंतर कमी होत जातं. सगुण रूपातला देव जवळ दिसायला लागतो. त्याच्या भेटीची आस अधिक तीव्र होते. पण गाभाऱ्यात पोचेपर्यंत काही महत्त्वाचं काम आठवलं तर मात्र परिस्थिती बदलते. कधी एकदा देवदर्शन घेतो आणि ते काम पूर्ण होतं याचाच मला ध्यास लागतो. म्हणजे इतका वेळ देवाच्या भेटीची आस होती, पण आता मन दुश्चित्त झालं. महत्त्वाच्या कामाच्या विचारामुळे ध्येय बदललं, मन अस्वस्थ झालं. बघा, सगुण रूपातलं अंतर कमी होतं, पण आपल्या अंतरंगातलं अंतर कधी कमी होणार हा खरा प्रश्न आहे. भक्तीमध्ये विरघळून जाता आलं पाहिजे आणि मीपणा टाकल्याशिवाय असं विरघळून जाता येत नाही. मीरा कृष्णमय होऊन गेली, तिला स्वतःचं अस्तित्वच राहिलं नाही. राधेची पण तीच अवस्था होती. कृष्ण आणि मीरा, राधा कृष्ण यांना आपल्याला वेगळं अनुभवताच येत नाही. तत्व एक झालं, विचार एक झाला की मीपणा विरघळून जातो. अशी ही भक्ती. आजच्या भाषेत सांगायचं झालं तर भक्ती म्हणजे ईश्वराशी कनेक्शन, स्वतःच्या अंतरात्म्याशी जोडलं जाणं. जसं आपण मोबाईल सतत इंटरनेटशी जोडलेला ठेवतो, तसं मन सतत आपल्या सोर्सची म्हणजे परमशक्तीशी जोडलेलं ठेवणं म्हणजे भक्ती. आजचा तरुण वर्ग भक्ती करत नाही असा त्यांच्यावर आरोप केला जातो, पण कदाचित त्यांच्याकडनं जपमाळ ओढली जाणार नाही, पण मेडिटेशन करून मन शांत ठेवण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. भजन कीर्तन याऐवजी पॉझिटिव्ह कंटेंट ऐकून स्वतःची एनर्जी चार्ज करून सकारात्मकता वाढवण्याचा त्यांचा प्रयत्न दिसतो. भक्ती म्हणजे आयुष्याच्या धावपळीत स्वतःला हरवू न देता आतल्या शांततेचा शोध घेण्याचा मार्ग आहे. भक्ती म्हटलं की नवविधा भक्ती डोळ्यासमोर येते. आता या 9 भक्ती म्हटलं की या 9 मार्गावरून जावं लागेल का, हा सहज प्रश्न आपल्याला पडतो. हे 9 प्रकार जाणून घेताना आपण एक उदाहरण बघूया.
आपल्याला आपलं घर अतिप्रिय आहे, तर नवविधा भक्ती म्हणजे भक्तीचं एक घर आहे असं समजा. आणि या घरात प्रवेश करण्यासाठी आपल्याकडे एक दार असतं, पण ह्या भक्तीच्या घराला मात्र 9 वेगळी वेगळी दारं आहेत. अतिशय शांत उत्साही वातावरण असलेल्या घरामध्ये आध्यात्मिक ऊर्जा भरून वाहते. म्हणजे अशी ही कल्पना आपल्याला करायची. या घरात प्रवेश केल्यानंतर आपल्याला परमात्म्याच्या सहवासात असल्याचा अनुभव मिळतो. या घराचा विशेष हा की यामध्ये कोणत्याही दाराने प्रवेश करता येऊ शकतो आणि कोणत्याही दाराने प्रवेश केला तरी परमात्म्याचं दर्शन घडणारच आहे. ही 9 दारं म्हणजे ही नवविधा भक्ती. यामध्ये उत्तमाचा स्वीकार आहे, ध्यास आहे. ही भक्ती म्हणजे साधक ते सिद्ध हे प्रवासाचे टप्पे. नवविधा भक्ती म्हणजे काय, तर भगवंताच्या भजनाचे हे 9 प्रकार आहेत. यामध्ये श्रवण, कीर्तन, नामस्मरण, पादसेवन, अर्चन, वंदन, दास्य, सख्य आणि आत्मनिवेदन हे 9 प्रकार येतात. यामध्ये मगाशी म्हटलं तसं उत्तमाचा स्वीकार आहे. उत्तम श्रवण करा म्हणजे उत्तम कीर्तन घडेल, उत्तमाचं स्मरण होईल, उत्तम आचरण घडेल, उत्तम उत्तम अर्पण करता येईल, सदाचाराचा उत्तम गुण जो नम्रता तो अंगी येईल, उत्तम सेवा घडेल, देवाशी उत्तम नातं जोडलं जाईल आणि पूर्ण समर्पण भाव निर्माण होईल. अध्यात्मशास्त्रातला महत्त्वाचा टप्पा म्हणजे भक्तिमार्ग या विषयाचा अतिशय थोडक्यात परिचय आपण करून घेतलाय. आज इथेच थांबते. लवकरच भेटूया एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत सकारात्मक विचार करा, सत्संगात रहा. जय जय रघुवीर समर्थ.